नमस्कार मंडळी, या पद्धतीनं कधी तुम्ही केक बनवून पाहिला आहे का? तर करायचं काय, दीड वाटी रवा घेतला, अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी साखर आणि पाव चमचा इतकं वेलची पावडर, दही घालायचे अर्धी वाटी आणि अर्धी वाटी पाणी घालून छान असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. चार चमचे तेल घालायचं आणि छान फेटून घ्यायचं या पद्धतीनं. त्यानंतर टुटी फ्रुटी आहे ती घालायची, काजू बदाम पिस्ता तुमच्या आवडीनं तुम्ही ड्रायफ्रूट वापरू शकता. त्यानंतर बेकिंग पावडर आहे ते पाव चमचा आणि बेकिंग सोडा पाव चमचा घालायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं. केकचा टीन आहे त्याला आतून मैदा लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर वरतून थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे. तो केकचा टीन आहे तो थोडासा टॅप करून घ्यायचा. ऑलरेडी कढई आहे ते प्रीहीट झालेले आहे, त्यावरती हा डबा ठेवून घ्यायचा आणि चाळीस मिनिटांसाठी हा केक आहे तो बेक करून घ्यायचा. पाहू शकताय तुम्ही खूप छान असा केक तयार झालाय. थंड झाल्यानंतर चाकूच्या साहाय्याने कडा सैल करून घ्यायचा आणि हा डबा आहे तो पालथा टाकून व्यवस्थित असा हा केक आहे तो काढून घ्यायचा. पाहू शकताय तुम्ही अगदी मस्त असा केक आपला डब्यातून बाहेर निघालेला आहे. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने याचे पीस करून घ्यायचे आहेत. पाहू शकताय अगदी मऊ लुसलुशीत असा हा rava cake तयार झालेला आहे. नक्की करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.